आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये श्री गणपती बाप्पांचं पारंपरिक पद्धतीनं उत्साहपूर्ण व भक्तिमय वातावरणात आगमन झाले. गुरुजींच्या हस्ते भक्तिभावानं पूजन करून गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे धार्मिक महत्त्व असलेल्या श्रीमद भगवद्गीता, संपूर्ण रामायण व संपूर्ण हनुमान या आध्यात्मिक ग्रंथाचंही पूजन करण्यात आले. कुलकर्णी गुरुजींनी या ग्रंथाचं आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात हे ग्रंथ असणं अतिशय आवश्यक आहे असं सांगितले. पूजन झाल्यावर मान्यवरांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती झाली. या मंगल सोहळ्यात सह आयुक्त सुरेखाताई भनगे, वसुंधरा परिवार सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा योगिताताई गोसावी, सेक्रेटरी शैलेंद्र निर्मळे, सेफ शॉप कंपनीचे कुमार एल एच, राजू कुवर, जीवन अभंग, विठ्ठल वाडकर, विरेश हिप्परगी, कात्रज वार्ता आणि maharashtranewsmarathi चॅनलचे संपादक शहाजहान शेख, उपसंपादक गवळी, हिंदू हृदय सम्राटचे पत्रकार मंगेश गांधी, पुणे विशेषचे पत्रकार अजय पाटील, सरिता हिप्परगी, सुषमा मोरे, प्रज्ञेश गोसावी, रोहन पेटकर, सागर पाटील, मनोज मुळे असं सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याणे, डॉक्टर शीतल कल्याणे, माननीय योगेश कल्याणे, डॉक्टर सौ अनुराधा कल्याणे यांनी सन्मानपूर्वक आलेल्या मान्यवरांचा गौरव करून सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचं नियोजन व सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर सर यांनी केले. अशा प्रकारे कात्रज येथील ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सामाजिक बांधिलकी व परंपरा जतन करत सांस्कृतिक पद्धतीनं गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केली.
म्हणजे पूर्वी कदाचित इतक्या मोठ्या संख्येने गणेश मंडळ नसतील किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात तो उत्सव नसेल कदाचित की ह्या शंभर वर्षामध्ये तो घरोघरी पोचला आणि सर्वजण भारतातले, आणि हे असं पण आहे की इतर धर्मातले लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात हा गणेश उत्सव साजरा करतात. आणि यावर्षी महाराष्ट्र शासनाने देखील आपल्या गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देऊन एक विशेष कौतुक सगळ्यांचं केलं. तर निश्चितपणे एकदम शुभ मानला जाणारा आपला गणपती बाप्पा आपल्या चराचरामध्ये आपण असतो. कुठल्याही कार्याची सुरुवात.